सूर्येः दक्षिणायने वर्षा ऋतौ अमुकमासेः श्रावणमासेः शुभे कृष्णे पक्षे अद्य शुभपुण्यतिथौ चतुर्दशम्यां शुभपुण्यतिथौ।
तर आता घरात आज शिवरात्रीची पूजा होती, ती आईने केली. तर ही ऑनलाईन पूजा असते, दरवर्षी आम्ही करतो. ती पूजा झाली आणि थोड्या वेळाने आम्ही बाहेर गेलो, कारण थोडंसं shopping करायची होती. आणि त्यानंतर आता बघूया आजचा हा व्हिडिओ. हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही केली थोडीशी shopping आणि त्याच्यासाठीच बाहेर गेलो होतो. तर मी आता तुम्हाला सर्व shopping दाखवते. त्यात आश्वीची आणि विधीची shopping आहे. चला तर मग आपण आमची shopping बघूया. तर काय काय shopping आहे. तर आता shopping आम्ही घेतलेलं आहे टी शर्ट आणि हे टी शर्ट कोणाचं आहे?
माझं
आश्वीचं आहे. तर हे आश्वीच्यासाठी आम्ही टी शर्ट घेतलेलं आहे.
स्ट्रॉबेरीच आहे.
हो, स्ट्रॉबेरीचं आहे. आणि त्यानंतर हे घेतलेलं आहे विदिशला.
विधी माझ्या भाऊला.
हे विदिश विदिशचं टी शर्ट आहे, हिच्या भाऊचं टी शर्ट आहे बरं का हे. आणि हे आणि हे जे टी शर्ट आहे हे आम्ही घेतलेले आहे मॅच ट्विनिंग. तर हे आहे आश्वीचं आणि विधीचं टी शर्ट. त्याच्यानंतर मी आश्वीला हे अजून एक टी शर्ट घेतलेला आहे. डेली यूजसाठी घ्यायची होती मला टी शर्ट, तर हे आश्वीसाठी घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे मला ह्या पॅन्ट्स, ही फोर पॅन्ट्स घेतलेल्या आहे. आणि ही सर्व जी ही सर्व जी shopping आहे आमच्या इथले लोकल एका शॉपमधली shopping आहे. तर आश्वीचे टी शर्ट आहे आणि त्याच्यानंतर माझ्या पॅन्ट्स आहे. आणि तसेच मी घेतले आहे बो क्लिप. तर मला हे क्लिप अशा खूप आवडतात आणि खूप छान दिसतं याच्याने.
एक मला तुम्हाला पर्पल
तर हे असे दोन मी क्लिप घेतलेले आहे, एक ब्ल्यू आणि एक पर्पल घेतलेली आहे.
पर्पल
त्यानंतर मी घेतली आहे पर्स, मोबाईल ठेवायसाठी पर्स.
ही माझ्या मम्मीसाठी आहे.
आणि ही मी माझ्यासाठी घेतलेली आहे आणि मी कधी कधी आश्वीला पण देईल. आणि त्यानंतर मी हे टी शर्ट घेतलेलं आहे आशिषला. तर हे जे टी शर्ट आहे हे ऑनलाईन मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं होतं आणि खूप छान याची क्वालिटी आलेली आहे.
कोणाचं आहे?
सांगितलं ना, हे पप्पांचे आहे आश्वीच्या. तर हे जे टी शर्ट आहे हे घेतलेलं आहे आश्वीच्या पप्पाला आणि हे पर्पल कलरमध्ये घेतलेलं आहे, फ्लिपकार्टवरचं आहे.
पर्पल कलर काय
आणि I think मला ते ते पप्पा लावणार आहे, पप्पा लावणार आहे.
सेम वाटतं.
<laughs> तर हे एक टी शर्ट आहे ते आश्वीच्या पप्पाला घेतलेलं. तसेच बाहेर येण्या जाण्यासाठी मी एक जीन्स पॅन्ट मागवलेली होती आणि ती जीन्स पॅन्टसुद्धा मला यूज होणार आहे, कारण की ते सकाळीच मीशोचं पार्सल आलेलं आहे. तर मीशोवरून मी ही पॅन्ट मागवली होती नेव्ही ब्ल्यू कलर ती मध्ये आणि तो आता सकाळी ते पार्सल आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ते पॅन्ट जी आहे ती जीन्समध्ये आहे, पण तिचा जो फॅब्रिक आहे तो खूप सॉफ्ट आहे. आणि ही अशी तिचं पूर्ण पॅन्टचं जे आहे ते लुक आहे. तसंच तिला वरती इलॅस्टिक आहे, नॉट पण आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये ही पॅन्ट आलेली आहे. टू फिफ्टीच्या अराउंड त्याची प्राईज होती आणि पॅन्ट छान आलेली आहे.
ही एवढीच आम्ही shopping केलेली आहे आणि हे सर्व जे shopping केलेली आहे त्याचं एक खास कारण आहे जे की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेलच. तोपर्यंत आमचं जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता अश्वीला झोप लागते, पण अश्वी झोपणार नाही आहे कारण की अश्वीला ते तुम्हाला थोड्या वेळात समजेलच काय ते. चला भेटूया थोड्याच वेळात. तर जसं की घरात शिवरात्रीची जी पूजा होती ती पूजा झाली, त्यानंतर मी थोडेफार कपडे प्रेस करायचे होते, ते कपडे प्रेस केले. आणि आता यानंतर मला करायचं आहे ते म्हणजे बॅग पॅकिंग, कारण उद्या आम्ही कुठेतरी बाहेर जातोय आणि ते कुठे जातोय ते बघायसाठी व्हिडिओ बघत राहा. आणि आता जी आमची ट्रेन आहे ती आहे रात्री चार वाजताची, म्हणजे पावणे चार वाजताची ट्रेन आहे. सेवाग्राम एक्सप्रेसने आम्ही जाणार आहे. आणि त्यामुळे जे मी तुम्हाला सांगितलं होतं की अश्वी झोपत नाही, त्याचं कारण असं आहे की तिला असं वाटतंय की आता रात्री जायचंय त्या ह्याच्याने ती झोपतच नाहीये. पण आता त्यांना झोपवायचं आहे मला आणि ते पहिले मला बॅग भरायची आहे, नंतर अश्विनीला झोपवायचं आहे. आणि याच्यात थोडीफार जी काय अर्धा तासाची माझी झोप होणार आहे, त्यानंतर आम्ही रेल्वे स्टेशनला भुसावळ जाण्यासाठी निघणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा, आमची ट्रेन जर्नी नक्कीच बघा. आणि यावेळेस आम्ही पहिल्यांदा थ्री ई कोच बुक केलेला आहे, म्हणजे तेच अवेलेबल होतं, टायमावरती जे मिळालं ते घ्यावं असं. तर आम्हाला थ्री ई कोच मिळालेला आहे, तर तो कसा असतो ते पण मी तुम्हाला दाखवेलच. आणि बघूया आमची आता जर्नीचा व्हिडिओ, सो स्टे ट्यून. तर आता कुठे जायचंय म्हटलं ते तर कामं खूपच असतात. तसे आज सकाळपासूनची माझी गडबड चालू आहे, म्हणजे स्वतःची माझी पर्सनल केअर, त्याच्यानंतर shopping, त्याच्यानंतर घरातलं आवरायचं आणि त्यानंतर आता बॅग पॅकिंग. तर बॅग पॅकिंग करायची आहे. आशिष मस्त हॉलमध्ये जाऊन झोपलेले आहे, त्यांनी माझ्याकडे बॅग काढून दिलेली आहे आणि आता सर्व जे काय आहे पसारा तो मलाच ठेवायचा आहे. तर आता मी बॅग पॅक करते. तर आमचा जो टूर आहे तो फक्त दोन दिवसाचा असल्यामुळे कपडे काही जास्त न्यायचे नाहीये, पण तरी भरपूरच सामान जे आहे ते तर लागतातच. आता मी बॅगमध्ये पहिले ठेवत आहे सर्व जे कपडे. तसेच त्यानंतर मी घेतलेलं आहे माझ्या सर्व जे ॲसेसरीज, म्हणजे हेअर ॲसेसरीज, मेकअपचं थोडंफार सामान, क्लचर्स, टिकल्या वगैरे जे काही लागतं ते सर्व सामान आहे. आणि त्याचं माझं हे एक पाऊचच आहे, मी ह्या सर्व पाऊचमध्येच नेहमी हे सामान घेत असते. तर आता हे सर्व मी पॅक करून घेतलेलं आहे. तसेच माझ्या छोट्या बॅगमध्ये टॉवेल्स वगैरे पण घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर मी घेतलेले आहे गॉगल्स वगैरे फॉर फोटो सेशन. तर हे अश्वीचा वगैरे सगळे गॉगल वगैरे सर्व आता मी पॅक करत आहे आणि एवढं झाल्यानंतर ऑलमोस्ट माझी बॅग पॅक होणार आहे. फायनली माझी बॅग भरून झालेली आहे आणि आता अकरा वाजलेले आहे रात्रीचे, बॅग भरायला एवढा टाईम लागलेला आहे. आता ते जे काही दोन तासाची झोप आहे ते आता आम्ही झोपतो. सो गुड नाईट. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.